श्री स्वामी समर्थ. श्रींच्या भक्तीमध्ये विलीन झाल्यावर काही अनोखे अनुभव घडतात. कधी अचानक जांभई येते, कधी शिंका येतात, तर कधी डोळ्यातून पाणी वाहू लागते. हे सगळं नेमकं का होतं? याचा अर्थ काय? ही केवळ शरीराची प्रतिक्रिया आहे की एखादी आध्यात्मिक क्रिया? आज आपण याचं गूढ
समजून घेणार आहोत.
आपण जेव्हा भक्ती करतो तेव्हा केवळ शरीर नव्हे, तर मन, चित्त आणि आत्मासुद्धा त्या भक्तीत सहभागी होतात. श्री स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते स्वयं समर्थ होते. त्यांचे स्मरण हे आपल्या चेतन आणि अचेतन मनाला जागं करतं. मानव शरीरात अनेक ऊर्जा केंद्र असतात, ज्यांना आपण चक्र म्हणतो. स्वामींच्या नामस्मरणामुळे ही चक्र सक्रिय होऊ लागतात आणि ही ऊर्जा जेव्हा शरीरात प्रवाह सुरू करते तेव्हा काही लक्षणं दिसू लागतात. जांभळी येणे याचा अर्थ शरीर रिलॅक्स होऊ लागलंय, म्हणजे तुमचं मन एका गूढ शांततेच्या अवस्थेत जात आहे. ही जांभई म्हणजे मेंदू आणि मन दोन्ही एका विश्रांतीच्या स्थितीमध्ये झुकत आहेत. शिंका येणे शरीरातून निगेटिव्ह एनर्जी बाहेर जात असल्याचं लक्षण असतं. शरीर स्वतःला शुद्ध करत असतं. प्रत्येक शिंका म्हणजे एक एक सूक्ष्म आवेग जो शरीरातून निघून जातो. डोळ्यातून पाणी येणे हे केवळ भावनिक नाही, तर कधीकधी ही आपली आत्म्याची प्रतिक्रिया असते. मनातील साठवलेले संस्कार, वेदना, कृतज्ञता किंवा शांततेच्या भावना अश्रूमधून व्यक्त होतात. काही वेळा तर हे अश्रू म्हणजे श्रींचा स्पर्श, जो अंतःकरणाला स्पर्श करून जातो. हे अनुभव म्हणजेच भक्तीची गाठ आणि श्रींचा आशीर्वाद. हे अनुभव म्हणजेच आपण योग्य मार्गावर चालतो आहोत याचं संकेत. म्हणूनच अशी लक्षणं आल्यावर घाबरू नका, संकोच करू नका. उलट आणखी श्रद्धेने, एकाग्रतेने आणि प्रेमाने श्रींचं नाव घ्या. जेव्हा शरीर, मन आणि आत्मा एकत्र येते तेव्हा देव स्वतः येतो. तो येतो आपल्या भावना ओळखायला, तो येतो आपल्या अंतःकरणातल्या अंतरात्म्याला जागं करायला.
श्री स्वामी समर्थ महाराज हे सदैव जागरूक आहेत. त्यांची अनुभूती ही प्रत्येकाच्या मनात आहे, फक्त तिचं भान असायला हवं. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य फक्त शब्द नाहीत, तर ते आहे श्रींचे वचन, श्रींचा प्रेमळ आशीर्वाद. जय जय श्री स्वामी समर्थ.